पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
हॉटेलच्या दारावर धक्का लागल्यानंतर वाद होऊन एका तरुणाने आपल्या साथीदारांना बोलवून आकाश सिंग नावाच्या तरुणाला बेदम मारहाण केली. धारदार शस्त्राने आकाश याच्यावर वार केले गेले, त्यात आकाश सिंग याचा मृत्यू झाला. डोंबिवलीतील मालवण किनारा हॉटेलसमोर हा प्रकार घडला होता. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करीत आरोपींचा शोध सुरू केला. अखेर या प्रकरणात सहा आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात अटक केली आहे. रविवारी रात्री मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत मालवण किनारा हॉटेलच्या बाजूला गुन्ह्यातील मयत इसम व त्याचे मित्र हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले असता धक्का लागल्याच्या कारणावरून अनोळखी पाच ते सहा इसमांनी मयत आकाश याला जबर मारहाण करून धारदार चाकूने त्याच्या छातीत वार करून त्यास जीवे ठार मारून पळून गेले होते. लागलीच पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे व पोलीस संदीपान शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पोलीस पथके तयार करून अनोळखी आरोपींचा तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार मार्फत नाशिक, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी कसून शोध घेतला. सपोनी संपत फडोळ व पोलीस पथक यांनी गुन्ह्यातील फरार सहा अनोळखी आरोपितांना नाशिक शहर पोलिसांच्या मदतीने पाठलाग करून ताब्यात घेऊन अठ्ठेचाळीस तासाच्या आत अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. या गुन्ह्यात अमर महाजन, अक्षयकुमार वागळे, अतुल कांबळे, निलेश ठोसर, प्रतीक सिंग चौहान, लोकेश चौधरी अशी अटक आरोपींची नावं आहेत. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जयपालसिंह राजपूत हे करत आहेत.